स्वागत आहे तुमचे current education zp या यूट्यूब चॅनलवर.
आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत doke ladawa kode sodawa मजेदार मराठी शब्दकोडे भाग बासष्ट.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. या व्हिडिओतील शब्दकोडींची उत्तरे तुम्हाला येत असतील तर दहा सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. doke ladawa kode sodawa मजेदार मराठी शब्दकोडे भाग बासष्ट. असा कोणता पक्षी आहे आकाशात उडते, पाण्यात पोहते आणि जमिनीवर चालते? ओळखा पाहू कोण. तुमची वेळ सुरू होते आता.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे हंस. अशी कोणती गोष्ट आहे जी जळते पण जलन होत नाही, सुगंध देते पण फूल नाही? ओळखा पाहू कोण.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे अगरबत्ती. चार अक्षरी माझे नाव, पाणी पिऊन करतो काम. माझ्या नावाचा अर्धा भाग पाणी आहे. मी खाण्यायोग्य वस्तू असून पुरी माझी सोबतीण आहे. ओळखा पाहू मी कोण.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे पाणीपुरी. माझ्याकडे पैसा नाही ना रुपया नाही, सोन्याचे सिंहासन नाही ना महल नाही, तरीही मला राजा म्हणतात. ओळखा पाहू मी कोण.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे जंगलचा राजा सिंह.
मी नेहमीच तुमच्या समोर असतो, पण मी दिसत नाही. ओळखा पाहू मी कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे भविष्य. एक भिंत दुसऱ्या भिंतीला कोठे मिळते? सांगा पाहू.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे कोपऱ्यात. असे काय आहे, तहान लागली की तुम्ही ते पिऊ शकता, भूक लागली की तुम्ही ते खाऊ शकता आणि जर तुम्हाला थंडी वाजली तर तुम्ही ते जाळू देखील शकता. सांगा पाहू काय आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे नारळ.